देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे आणि त्याचबरोबर त्यांचे इतर भाजपचे आमदार आपल्याला पाहायला मिळतात. नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांचं जंगी स्वागत केलं जात आहे. आजच मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा होणार आहे आणि त्यामुळे एकूणच वातावरण आपल्याला हे पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस सुद्धा आपण पाहतोय. अतिशय जल्लोषाचं असं वातावरण आहे. मोठ्या संख्येनं नागपूरकर देवेंद्र फडणवीसांच्या स्वागतासाठी विमानतळावर पोहोचलेले आहेत. आपण ही दृश्य तर पाहतोय, त्याचबरोबर ढोल ताशांचा गजर सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतोय. जंगी स्वागत त्यांचं केलं जाणार आहे. विमानतळापासून धरमपेठ या चौकापर्यंत त्यांची रॅली निघणार आहे. चौका चौकात त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाणार आहे आणि त्याचबरोबर स्वागताच्या कमानी उभारण्यात आलेल्या आहेत, होर्डिंग्स लागलेले आहेत. संपूर्ण परिसर हा गजबजलेला पाहायला मिळतोय. कारण एकच, देवेंद्र फडणवीसांचं स्वागत करायचंय. देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत नागपूरमध्ये, ते त्या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात इथून या रॅलीला सुरुवात होणार आहे. स्वागत रॅली काढली जाणार आहे आणि स्वागत रॅलीला प्रारंभ झालेला आहे. पोलीस सुद्धा बंदोबस्तामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासवर. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाचे शिल्पकार म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं जातं. लोकसभेमध्ये पराभव झाला, मात्र त्यानं खचून न जाता योग्य पद्धतीनं मोर्चे बांधणी करून रणनीती ठरवून महायुतीला देवेंद्र फडणवीसांनी विजय मिळवून दिला आणि त्याचबरोबर सर्वात सर्वाधिक जागा पटकावणारा भाजप हा क्रमांक एक चा पक्ष ठरला. याचं सुद्धा संपूर्ण श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना जातं. नागपूरमध्ये सहाव्या सहा वेळा आमदार म्हणून देवेंद्र फडणवीस निवडून गेलेले आहेत. सर्वात तरुण महापौर ते सर्वात तरुण मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे आणि तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झाल्यानंतर आता ते पहिल्यांदाच नागपूरमध्ये आलेले आहेत आणि आता त्यांचं जंगी स्वागत नागपूरकर करतायत. हे दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासवर. मुख्यमंत्र्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. नागपूरमध्ये उत्साही वातावरण पाहायला मिळत आहे. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये सध्या गजबजाट पाहायला मिळतोय. रस्ते गर्दीने फुलून गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या स्वागतासाठी नागपूर सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय.
Zee चोवीस तास.